त्या अडचणीला आपण समोरे जात असताना आपण एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी काम केलं, त्या समस्येवरती मात केली तर निश्चितच आपल्याला यश मिळायला काही अडचण येत नाही. तर ग्रामीण भागामध्ये तीन गोष्टीला सामोरं जावं लागतं. विद्यार्थी मिळायला अडचण असते, फीज मिळायला अडचण असते, स्टाफ मिळायला अडचण असते. हे असतं टेक्निकल एज्युकेशनसाठी. स्मशानभूमी स्वच्छता असेल, वृक्षारोपण असेल, असे विविध उपक्रम आम्ही त्या ठिकाणी राबवत असतो. आणि हे करत असताना असे पुरस्कार मिळाल्यानंतर आम्हाला एक आणखी या ठिकाणी ऊर्जा मिळते. आमचे पुन्हा मार्गदर्शक म्हणेल डॉक्टर सुनीलजी भिरुड सर, कारण आम्ही AICTमध्ये ज्यावेळेस कामकाज पाहत होतो त्यावेळेस तिथं भिरुड सर आम्हाला हक्काचा एक व्यक्ती म्हणून आम्हाला त्या ठिकाणी वेळोवेळी भेटायचे. आमच्या संस्थाचालकांचे काही विषय असतील, काय अडचणी असतील, आम्ही हक्काने त्यांच्यापाशी बोलायचो, मांडायचो. आणि खरंच एक महाराष्ट्रातला एक चांगला व्यक्ती आम्हाला त्या ठिकाणी भेटला आणि आमच्या संस्थाचालकांचे बरेचसे विषय भिरुड सरांनी या ठिकाणी आमचे सोडवण्यात मदत केलेली आहे. आणि आज त्यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार मिळतोय, कारण ते एक विद्यापीठाचे कुलगुरू आहेत. COEP हे एक महाराष्ट्र राज्यातलं नावाजलेलं आता विद्यापीठ झालेलं आहे. पूर्वी ते एक कॉलेज होतं, पण नंतर त्याचं विद्यापीठामध्ये रूपांतर झालेलं आहे. आम्ही COEPचा उल्लेख आमची ज्यावेळेस चंद्रकांत दादांबरोबर मिटिंग झाली होती फेब्रुवारीमध्ये, इथं गोसावी सर नाही आहेत, पण गोसावी सरांच्या उपस्थितीमध्ये एक पुण्यामध्ये चंद्रकांत दादांबरोबर आमच्या विविध विषयासंदर्भात संस्था चालकांची मिटिंग झाली, ज्याच्यामध्ये आम्ही विविध विषय त्या ठिकाणी मांडले आणि चंद्रकांत दादांनी लगेच दुसऱ्या दिवशी मिटिंग घेऊन त्यातले बरेचसे विषय सोडवण्यासाठी प्रयत्न केला. त्यातला एक विषय COEPचा असा होता, सरांना मला सांगायला काय हरकत नाही, महाराष्ट्र राज्यामध्ये डी बाटू एक विद्यापीठ झालं, ज्याच्यामध्ये नवीन जेवढ्या जेवढ्या टेक्निकल इन्स्टिट्यूट्स आल्या मागील 5-7 वर्षामध्ये, त्या सर्व त्या डी बाटू विद्यापीठाला ॲफिलिएट झाल्या. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये भरपूर समस्या संस्थाचालकांच्या महाविद्यालयांच्या निर्माण झाल्या. म्हणून आम्ही चंद्रकांत दादांना पुन्हा विनंती केली की आमच्या पुणे विद्यापीठाला ॲफिलिएटेड आमची कॉलेजेस आहेत, डी बाटूला जाणं म्हणजे लोणेरे गाव बऱ्याच जणांना माहीत आहे का नाही मला माहीत नाही, पण खूप एकदम कोपऱ्यामध्ये आहे, तिथं जाणं खूप अवघड आहे. आणि त्या विद्यापीठाला यंत्रणा नाही आहे, त्यांच्याकडे मॅनपॉवर नाही आहे आणि संस्थाचालकांचे बरेचसे विषय आहेत. मी विषय का मांडतोय, कारण मी संस्थाचालकांचे प्रश्न मांडण्यासाठी एक संघटना केलेली महाराष्ट्र राज्यामध्ये आणि त्याच्यामध्ये माझे जवळजवळ 400 ते 500 मेंबर्स आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही संस्थाचालकांचे, विनाअनुदानित संस्थाचालकांचे प्रश्न सोडवत असतो. मला या ठिकाणी सांगायला काय हरकत नाही की AICTचे बरेचसे विषय आम्ही त्या संघटनेच्या माध्यमातून सोडवले, जसे MCA सारखा अभ्यासक्रम 3 वर्षाचा 2 वर्ष केला किंवा EWSच्या लॅटरल एंट्रीला सीट्स मिळाल्या, असे बरेचसे विषय, एलिजिबिलिटी क्रायटेरिया असेल, इंजिनिअरिंग, फार्मसी, पुन्हा असे बरेचसे विषय आम्ही शासनाकडे घेऊन जातो.
तसं डीबाटूचे जे विषय या ठिकाणी आम्हाला अडचणीचं ठरलं ते विषय आम्ही चंद्रकांत दादांपाशी मांडला आणि त्यांना मी विनंती केली की COP एक टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी झालेली आहे, पुण्यामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये पुणे सर्वांना यायला चारी बाजूनी सोपं आहे, तर आम्हाला त्या विद्यापीठाशी ॲफिलिएट करा म्हणून. बिरुड सरांना पण मी विनंती करेल की कधी मंत्री महोदयाबरोबर त्यांची मिटिंग झाली तर आमची विनंती त्यांनी मान्य करावी. आणि बऱ्याचशा महाराष्ट्र राज्यातल्या जवळजवळ 800 ते 900 कॉलेज त्या डीबाटूला आहेत, ती COPला आले तर निश्चितच टेक्निकल युनिव्हर्सिटी जी आहे ती युनिव्हर्सिटीचं नाव पुन्हा अजून उच्च करण्यामध्ये आम्ही त्यांच्यावर नक्कीच सहभाग नोंदवू अशा ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना विनंती करेल, आवाहन करेल. आज खरं तर खूप आनंद का होतोय, कारण पुण्यासारख्या ठिकाणी माझं शिक्षण झालं. मी पुणे विद्यापीठातूनच मॅथ्स डिपार्टमेंटमधून मी MSc केलं. याच पुणे शहरामध्ये मी B.Ed पण पूर्ण केलं आणि याच पुणे शहरामध्ये आपल्या शेजारी सिंहगड इन्स्टिट्यूट आहे, त्या ठिकाणी म्हणजे 6 वर्षे जॉब केला. आणि त्यानंतर याच पुणे विद्यापीठाअंतर्गत, कारण मी मूळचा सोलापूर जिल्ह्यातला आहे, आणि याच विद्यापीठाच्या अंतर्गत मी माझी संस्था चालू केली. आज त्याच्यामध्ये जवळजवळ 5000 विद्यार्थी टेक्निकल आणि प्रोफेशनल एज्युकेशन घेत आहेत. आणि हे करत असताना मी ग्रामीण भागातूनच आलेलो आहे, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. हे करत असताना जसं आपल्या दिवाण सरांनी आपल्याला सांगितलं की अडचणी तर येतच असतात, गोसावी सरांनी सॉरी, त्या अडचणीला आपण समोरे जात असताना आपण एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी काम केलं, त्या समस्येवरती मात केली तर निश्चितच आपल्याला यश मिळायला काही अडचण येत नाही. ग्रामीण भागामध्ये तुम्हाला सांगतो, इथं बऱ्याचशा आता संस्थाचालक शहरातले आहेत बऱ्यापैकी, तर ग्रामीण भागामध्ये 3 गोष्टीला सामोरं जावं लागतं. विद्यार्थी मिळायला अडचण असते, फीज मिळायला अडचण असते, स्टाफ मिळायला अडचण असते. हे असतं टेक्निकल एज्युकेशनसाठी, कारण जो तो शहरामध्ये शिक्षणासाठी येण्याचा प्रयत्न करत असतो. मग या गोष्टीला सामोरं जात असताना त्यातल्या त्यात आपण म्हणतो ना की लोन काढून संस्था चालवणं सोपं नाही. आम्ही लोन कर्ज काढून ती संस्था चालवली आणि मला एक आनंद आहे की ग्रामीण भागामध्ये संस्था असूनही सुद्धा कुठल्याही बँकेचं कुठला हप्ता थकीत नाही, कुठल्याही शिक्षकाचं किंवा कुठल्याही संस्थेचं माझ्या एकही दिवसाचं पेमेंट थकीत नाही. हे करत असताना आम्हाला बऱ्याचशा गोष्टीला सामना करावा लागतो, पण जसं आपण ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ह्या गोष्टीला सामोरं जातो, त्याच्यामध्ये आपण लक्ष दिलं तर या गोष्टीसुद्धा आपल्याला टाळता येतील. अजून तुम्हाला या ठिकाणी मला 2-3 गोष्टी सांगायचेत. आज मला ह्या 3 महिन्यामध्ये माझा तिसरा पुरस्कार आहे. आत्ता मला जो पुरस्कार मिळाला तो हा सप्टेंबरमध्ये, मागच्या महिन्यामध्ये मला सोलापूरमध्ये आयकॉन्स ऑफ the Solapur Navrashtra नवभारतचा जो ग्रुप आहे त्या माध्यमातून पुरस्कार मिळाला. आणि त्याच्या अगोदरच्या महिन्यामध्ये जुलै महिन्यामध्ये विकसित भारतच्या अंतर्गत मला दिल्लीमध्ये नितीनजी गडकरींच्या हस्ते पुरस्कार मिळाला. त्यामुळे माझं हे भाग्य समजतो की मला 3 महिन्यामध्ये 3 पुरस्कार मिळालेत.
मग हे पुरस्कार मिळाल्याने काय होतं, आपण जे काम करतो ते काम करण्यासाठी आणखीन ऊर्जा मिळते. आम्ही फक्त शैक्षणिक संस्था म्हणूनच काम पाहत नाही, तर आम्ही त्याच्याबरोबर आमचा परिसर जो आहे त्या परिसरामध्ये विविध सामाजिक उपक्रम पण राबवतो, ज्याच्यामध्ये शैक्षणिक मार्गदर्शन असेल, कारण ग्रामीण भागामध्ये पालक जागृत नसतो, त्या पालकाला शिक्षणाविषयी महत्त्व सांगणं गरजेचं असतं. आम्ही ते जनजागृतीचं काम करतो. त्याचबरोबर आम्ही ग्रामीण भागामध्ये जिथं संस्था आहे त्या परिसरामध्ये NSSच्या माध्यमातून विविध ॲक्टिव्हिटी करतो. वृक्षारोपण असेल, तिथं सिमेंट बंधारे बांधायची कामं असतील, स्वच्छता असतील, स्मशानभूमी स्वच्छता असेल, वृक्षारोपण असेल, असे विविध उपक्रम आम्ही त्या ठिकाणी राबवत असतो. आणि हे करत असताना असे पुरस्कार मिळाल्यानंतर आम्हाला एक आणखी या ठिकाणी ऊर्जा मिळते. आणि खरं तर Jadhavar Group of Institution हे नाव माझा आणि जाधवर सरांचा बराच वेळा विद्यापीठामध्ये आमचं मुलाखत होत असते. जाधवर सर पण एक ग्रामीण भागातून आलेले आहेत, त्यांनासुद्धा ग्रामीण भागातील संस्थेविषयी आस्था आहे, प्रेम आहे. ते पण आमचे बरेचसे विषय विद्यापीठ लेवलचे त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी मदत केलेली आहे. आणि आज या कॅम्पसमध्ये आल्यानंतर पुण्यासारख्या शहरामध्ये एवढा ग्रामीण भागातील व्यक्तींनी संस्था उभं केली, एक वेगळा या ठिकाणी आम्हाला आनंद या ठिकाणी झाला, कारण मी पहिल्यांदाच या संस्थेमध्ये या ठिकाणी आलेलो आहे. आणि सोलापूरमधलं मीच नाही तर आमच्या इथले तानाजी सावंत सर असतील, ज्यांनी GSPM सारखी संस्था या ठिकाणी उभा केली. सिंहगडचे नवले सर असतील, मारुती नवले सर, त्यांनी या पुण्यासारख्या ठिकाणी बऱ्याचशा संस्था उभा केल्या. आमचे काटकर सर असतील, या पण सोलापूरमधूनच आलेले आहेत. त्यामुळे आमच्या सोलापूरकरांचं पुण्यावरती विशेष असं प्रेम आहे. मी पण सोलापूरमधला असून पुण्यामध्येच संस्था काढली, पण ग्रामीण भागामध्ये काढली. तर अशा पद्धतीनं निश्चितच आम्ही या पुरस्काराच्या माध्यमातून आम्हाला ऊर्जा मिळालेली आहे आणि आम्ही इथून पुढं निश्चितच सामाजिक, शैक्षणिक आणि इतर क्षेत्रामध्ये निश्चित काम करत राहू. आणि जाधवर ग्रुपचं मला एक वैशिष्ट्य असं आढळलं की फक्त शैक्षणिक क्षेत्रातच नाही, तर त्यांचं हॉटेलिंग क्षेत्र असेल, इस्टेट क्षेत्र असेल, पुन्हा त्यांचं टॅक्सेशनमध्ये असेल, सेवा क्षेत्र असेल, एवढ्या विविध क्षेत्रामध्ये हा ग्रुप काम करतोय. एका क्षेत्रामध्ये काम करतानाच आमची किती धावपळ होते हे आम्हाला जाणवतं आहे. तर एवढ्या सर्व क्षेत्रामध्ये काम करणं एवढं सोपं नाही. जाधवर सर ज्या पद्धतीनं त्यांनी मार्गदर्शक म्हणून काम केलेलं आहे, त्यांनी प्राचार्य म्हणून काम केले आणि आज संस्थाचालक म्हणून या ठिकाणी समोर आहेत. आणि त्यांचे चिरंजीव खरंच जेवढ्या कमी वयामध्ये ही संस्था त्यांचे वेगवेगळे व्यवसाय पुढे नेण्याचं काम करतात. माझ्या दत्तकला शिक्षण संस्थेकडून, माझ्या झोळ कुटुंबियांकडून जाधवर ग्रुपला मी विशेष असं त्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीस, त्यांचं जे विद्यापीठ करायचं आहे त्या विद्यापीठ करणं असेल, शैक्षणिक ॲक्टिव्हिटी वाढवायची असेल, त्यासाठी शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा जाता जाता मी जाधवर ग्रुपचं समोर असलेले सर्व शिक्षक, सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी यांचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.